नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही आहे ना खाजनात चाललो आहे. पाठीमागे बघताय पगोल्यांची तयारी चाललेली आहे आणि आम्ही चाललो आहे. खरं तर पार लावलेला आहे खाली आणि पार लावलेला आहे आणि जाळ्याने कशी मच्छी पकडायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. परंतु त्याचबरोबर आम्ही पागोल्या देखील खेकडे पकडण्यासाठी नेतो आहे. बघूया काय काय मिळतं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा मित्रांनो, आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर आपण बघूया कशा पद्धतीने जाळ्याने मच्छी पकडायची. ओके, हे बघा इकडे चाललं आहे पगोला बांधायचं काम चाललं आहे या बाजूला. गावचं वातावरण बघा, सध्या काय थोडासा पाऊस पडला आहे या ठिकाणी. हे बघा, हे इकडे आमचं घर आहे भाऊजींचं. आता गावच्या पाण्यावरती आलो आम्ही. हे गावचं पाणी आहे खाली दिसतंय ते तुम्हाला. हे बघा इकडे, हे बघा मित्रांनो, हे आहे गावच्या पाण्याचा परिसर इकडे. हे बघा इकडे जाळा घेऊन आलेत. आज जाळा चेपायचा पण आहे, जाळ्याने मच्छी मारायची आहे आणि पागोल्याने पण खेकडे पकडायचे. काय काय भेटते ते बघूया आज ना. हे बघा मित्रांनो, हे आहे गावचं पाणी. खरं तर इकडे खूप गर्दी असायची मित्रांनो. इकडे या वेळेला खूप माणसं असायची पूर्वी, आहे ना चोरगे? आता माणसंच नाही राहिली गावाकडे पाणी भरायला. पहिले या वेळेत हे एवढं पाणी मिळायचं पण नाही. हे बघा, हे पाणी एवढं मिळायचं पण नाही जूनमध्ये. आता पाणी खूप आहे पण माणसं नाही राहिली गावाकडे. अशी परिस्थिती झाली आहे, खूप भयानक परिस्थिती आहे गावाकडे. माणसं रोजगारानिमित्त चालले मुंबईकडे, आहे ना चोरगे?
हो.
शांतता पूर्ण इकडे. आता इकडे गजबज असायची पूर्ण महिलांची, आहे ना? सगळी तयारी आहे इकडे. हा लव पण येतो आमचा, लव येतोय. हे चोरगे वगैरे इकडे सगळे बघा.
टिफिन घेता, टिफिन घेता मी, तुम्ही हे झालं घ्या.
शुभम इकडे बघा, इकडे पाणी घेतोय, पाण्याची तयारी. चला आता निघालो आम्ही इकडून पाण्यावरून गावच्या. खाली समुद्र बघा दिसते तिकडे तुम्हाला, सावित्री नदी. तिकडे खाली जायचं आहे आम्हाला. चल शुभम पुढे हो.
हे खालीच आहे साहित्य खालचं. हा लावू मग तांदूळ वगैरे. ते बघा, ते समोर पांगळोली रायगडमध्ये. हे पांगळोली गाव आहे रायगडमधलं. इकडे खाली जायचं आम्हाला. हे बघा रस्ता कसा आहे. काल पाऊस पडला इकडे आणि मातीचा छानपैकी सुगंध इकडे आहे बघा. मातीचा पहिल्या पावसामध्ये मातीचा सुगंध एकदम खूप छान येतो इकडे. बघा इकडे छान गावं कशी दिसतात बघा रायगडमधली समोर. बघा मित्रांनो, जवळपास पोचलो इकडे आम्ही. हे इकडे घर बघताय आमच्या गावातल्या एका माणसाचं इकडे, बोत्र्यांचं घर इकडे. हे बाग आहे त्यांची इकडे. आणि समुद्र बघा ते थोडं जवळ आहे, थोडंसं आणखी 2 मिनटं चालायचं आहे. हे बघा, हे फणसाचं झाड आहे मित्रांनो, हे बघा जंगलामध्ये. हे बघा मित्रांनो, हे बघा हा शुभम इकडे बसलाय. टोपा वगैरे आणलेत कालच. घे रे हे घे. हे पाण्याचे बॉटल वगैरे आहेत. एवढी मंडळी सगळी आले इकडे. बघा आता चाललोय जाळा घेऊन, जाळा लावायला. थोड्या वेळ भरती चालू होईल. यावेळेस आम्ही भरतीच्या अगोदरच पाणी चेपणार आहोत जाळा आणि पाणी भरल्यावर उचलणार एकाच वेळी. कधी कधी असं करतात की एक दिवस अगोदर लावला जातो. आज आम्ही आजच लावणार आहोत आणि आजच उचलणार आहोत. मित्रांनो, हे जे आपण चालतोय इकडे पहिले शेती व्हायची, आता हे जंगली झाडं उगवली तिकडे. आम्ही इकडे दारसेतात आलोय, आमचं रान आहे इकडे दारसेत म्हणतात, आमचं शेत आहे ते पुढे शेत आहे आमचं पण. आणि ही पूर्ण शेती पूर्ण केली जायची अगोदर. हे पूर्ण ओस पडलंय मित्रांनो, काय राहिलं ना इकडे. जंगली खाजनात इकडे झाडं उगवलीत बघा खारफुटीची. ते पहिलं भात व्हायचं आणि आज बघा काय अवस्था आहे इकडे. खूप बदली झाली आहे सगळं, बदललंय सगळं पूर्णपणे. शेतीची जागा बघा खाजनाने घेतली पूर्ण. या वेळेला इकडे पेरणीची कामं चालू असायची, आहे ना जोरगे? यावेळेस पेरणीची कामं चालू असायची. इकडे माणसंच माणसं असायची ह्या खाली सगळीकडे. इकडे वरती वाडे असायचे, हे समोर बघताय आपण तिकडे 2-3 वाडे होते बघा. वरती आमचं गाव आहे ते टोकाचे, ते घर दिसते बघा एक.
इकडं असे सगळे वाडे असायचे मित्रांनो. इकडे आमच्या देवजीराणाचा वाडा होता ते तिथे समोर शेतामध्ये. मित्रांनो आज अवस्था बघा, ही आमची, हे दिसते ते आमची खार आहे. इकडे बघा पूर्ण जंगल झालं आहे पूर्ण. इथे पहिलं आम्ही शेती करायचो. हे आमची शेत आहे समोर दिसत आहेत ते, आणि पूर्ण इकडे जंगल झालं आहे पूर्ण. आता फायनली पोचलो आम्ही इकडे मित्रांनो. इथे आम्ही पार लावणार आहोत, जाळा चेपणार आम्ही. ओटीवरती पाणी भरलेलं नसेल तिथं आम्ही जाळा चेपणार आणि पाणी भरलं का जाळा उचलणार. बघा मित्रांनो फायनली पोचलो आम्ही इकडे. पाठी बघताय चोरगे आहेत इकडे, शुभम चाललाय आतमध्ये. बघा थकलोय पूर्ण, दमलो इकडे बघा, घामाघूम झालो इकडे. आता पार लावायला जातो आम्ही आतमध्ये खाजनामध्ये, आणि मग पार आम्ही लावणार तिथे, चेपणार असं जाळं, आणि नंतरला पाणी भरल्यावरती उचलणार. नंतरला मग जी मच्छी अडली जाते ती कशा पद्धतीने पकडायची त्याचा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो आपण. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो खूप मेहनत असते. बघता आता आम्ही पण चाललो आहे आतमध्ये, ठीक आहे. बघूया आतमध्ये काय चाललंय ते, कशा पद्धतीने लावतात आपण पार कसा लावतो आज बघणार आहोत. बऱ्याच दिवसाने मित्र आम्ही ह्या गोष्टी मी पार लावायचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत होतो आणि आज तो वेळ आलेला आहे. आज आपण बघणार आहोत पार कसं लावतात ते, ठीक आहे. चला जाऊया आपण. बघा मित्रांनो खाजनातला रस्ता बघा कसा आहे.
शिवायला म्हणजे धरपाय ना, तो त्याच्या आम्ही सोडवला होता.
बघा मित्रांनो इथे आपल्याला लावायचं आहे पार. इथं आपण जाळा चेपणार आहोत इथे. हा इकडे समुद्रातून पाणी येतो, इथे जाळा चेपणार बघा. हा जाळा इथे चेपायचा आहे आपल्याला आणि नंतरला पाणी आल्याच्यानंतर उचलायचं आहे. आज बघणार मस्त व्हिडिओ होणार आहे आज. खूप मेहनत असते मित्रांनो.
ये खाली, मग तू तिकडे जा.
उडी नको मारू.
कुठं आपल्या ये तिकडे,
त्या कोपऱ्याला जाऊ दे.
ये तिकडे एकदम.
हा दर्पा इथे लावायचा.
हां.
इकडे असं जाळा सुरुवात केला त्यांनी. खालचा जो असतो एक धागा खाली चेपायचा असतो इकडे, म्हणजे उचलताना हा जो वरचा जो आहे तो वरती उचलला जातो, वरचा धागा आहे तो, खालचा खालीच राहतो, असा उभा राहतो. मग
ठोका तिथे. नका.
हो, त्या साईडला.
हा इथे झाला की तिकडून ये. ह्याला कोयतीवर घ्यायची ना शिरे.
कोणती मार.
मित्रांनो परत बघा एकदा, आता ते खालचे आस चिपले, आता वरना पूर्ण जाळा पूर्ण बंद करून टाकणार, दिसला नाही पाहिजे असा, चिखलाने लेपून टाकणार पूर्ण. हे बघा काढ असा.
येऊ खाली मी.
बघा मित्रांनो, आम्ही इकडे आलो होतो पगोल लावायला. आम्हाला इकडे गाय पडलेली दिसली बघा, तर आम्ही तिला बाहेर काढायचं काम करतो इकडे. त्याचे ज्यांचे होते त्यांना आम्ही बोलवलेलं इकडे. आम्ही बघा हे सगळेजण आम्ही तिला बाहेर काढतोय. थोड्या वेळाने तिला थोडं एक काठी आणायला गेले तिकडे. चावतात हो हे सोंडे. बाहेर पाणी वगैरे आणलंय मस्त की तिला, आणि बाहेर काढतो आता तिला सावळीमध्ये. हे बघा काल पडलेली दिसते ती बहुतेक, आहे ना रे? कधी पडले?
काढत पडले.
मित्रांनो आम्ही चाललो होतो पगोले उचलायला, गायला उचलून झालोय बघा इकडे. यांची गाय होती आमच्या मित्रांची. बघ खायला आलंय, होईल ना व्यवस्थित ती, होईल ना व्यवस्थित. चला आता आम्ही जातो पगोले उचलायला. नशीब आम्ही इकडे आलो म्हणून बघितले तरी, आहे ना माझे?
Thank you.
हा नाही नाही, आपला माणूस आहे यार. या ठिकाणी फायनली पाणी फुल भरलेलं आहे, दिसतं तुम्हाला पूर्ण पाणी भरलेलं आहे. मगाशी आम्ही पार लावलेलं कसं ते दाखवलं आहे तुम्हाला. आता आम्ही ते पार जाळं उचलायला जाणार आहोत आणि जाळं उचलायच्या नंतरला पाणी पूर्ण निघून गेल्याच्या नंतर मच्छी पकडली जाते, ते आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये. आता आपण फायनल चाललो आहे जाळं उचलायला. बघा इकडे कसं पाणी, वातावरण बघा, पूर्ण पावसाचं वातावरण आहे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे पूर्ण. बघा हे पाणी बघा इकडे फुल पाणी भरले आणि आम्ही चाललो आता पार उचलायला, जाळा उचलायला. काय काय समजत नाही कसं काय आहे इकडे. बरोबर अंदाजे चला पुढे, मग कॅमेरा भिजायचा.
जशी पारात नाही तर कन्या काय करता काय?
डब्बा पाहिजे ना किती.
मगाशी इकडे पाणी नव्हतं मित्रांनो, आता पाणी झालंय बघा. आणि पावसाचं पण वातावरण आहे, बघूया आता काय होतंय ते. रस्ता काढत चालले चोरगे पुढे पुढे पुढे, आणि त्यांच्या मागे चाललोय.
घेऊन केलाय. पिशवी भिजवू नका.
अरे हो, भिजवली.
काय गं?
हे बॉटल आहे निळीवाली, हिरवीवाली,
ती थोडी ना वाजली असेल.
तीच वाजली. हे बघा मित्रांनो, पाणी बघा किती झालंय. आता मच्छी चढलेली पाहिजे, पाणी किती पण होऊ दे.
बघा.
बघा पाणी बघा, बापरे.
समुद्र.
मेहनत आहे मित्रांनो, मेहनतीशिवाय इथं मच्छी मिळत नाही इकडे. सहज सोपं इकडं मेहनत करावीच लागते, त्याशिवाय मच्छी मिळणार नाही. बघताय आपण भरलेल्या पाण्यातून कसं जावं लागतंय ते. हो हो हो,
रापत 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 जायला लागतंय.
हे बघा, हा इकडे शुभम आलाय बघा. जाळा उचलायला सुरुवात झाली बघा मित्रांनो आता.
तांबा बघा एवढं बुडलं. वांगरोळी कोयती बघा इथंच आहे. जा तुम्ही पुढचा उचला आणि हा उचलताय. शेंगाला पुरलेले वाटतं. पवा झाला. दादा काय टाकताय?
भरती आहे आतनं.
मग मित्रांनो सुरुवात झालेली आहे इकडे. जाळा उचला एका बाजूने सुरुवात केलेली आहे इकडे. बघता बघा किती मेहनत आहे, पाण्यातून जावं लागतं पूर्ण. माणूस बुडेल एवढं पाणी आहे तिथे. ॲक्च्युली त्यांना पोहता येतं म्हणून ते जात आहेत.
दानखेला पकडू नका.
आणि त्या बाजूला गेले तिकडे, त्या बाजूला सुरुवात करतील जिला जाळा ओढायला.
येऊ काय?
तर बघा तिकडे सुरुवात झालेली आहे. तर जाला उठवत उठवत तिकडे येतील.
हळूहळू या, हळूहळू. बाहेरच्या साईडला गेलो.
पाणी फुल आहे मित्रांनो, मग त्याच्यामुळे जमत नाही नीट.
आता मधला नाही झालेला.
मित्रांनो पाऊस सुरुवात झाला इकडे. एक तर कॅमेरा घेऊन आलो आहे खजानामध्ये. पावसाला सुरुवात झालेली आहे. बापरे, कचरा काढताय शुभम.
हे बघा मित्रांनो, इथं आहे ना आता चिंगली भेटायला सुरुवात झाली आम्हाला. आम्ही चिंगली पकडल्यात बऱ्यापैकी जाळ्यावरती. हे बघा, आता ते पकडून दाखवते बघा असे.
घ्या. आणलं हिरा पाहिजे. एक पण नाही मी आणले. अरे तुझा हा बनवा.
बघूया जरा, हे करून बघूया. बघा, मच्छी मिळाली बघा. बघितलं, आता थोडीशी आम्ही अजून बाहेर मारायला पण सुरुवात नाही केली, तोपर्यंत आम्हाला अर्धा किलो चिंगली मिळाल्यात या जाळ्यावरती फक्त. बघूया नंतर दाखवूया, नंतर तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो मच्छी, कारण आता बॅटरी कमी झाली आहे मोबाईलची, त्याच्यामुळे जास्त शूटिंग करत नाही. पकडल्यावर दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. मी ॲक्च्युली आज काय झालं, पाणी खूप जास्त होतं आणि त्याच्यामुळे आहे ना मच्छी पाराच्या बाजूने गेली, म्हणजे जाळ्याच्या बाजूने मच्छी गेली निघून बरीचशी, कारण आज पाणी खूप झालं, अंदाज थोडासा चुकला आमचा, तरी पण मच्छी मिळाली आम्हाला थोडीशी. तुम्हाला दाखवतो मच्छी बघा, इकडे ओततोय तो. हां, हे बघा इकडे मच्छी मिळाल्या थोडीशी आम्हाला आणि खेकडी देखील मिळाल्यात आम्हाला. हे बघा, हे मच्छी मिळाल्या आणि खेकडी मिळाल्या थोडीशी.
पिशवी धुवा ती.
ठीक आहे मित्रांनो, दिवस घालवला मित्रांनो पूर्ण आज दिवस तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी, परंतु पाहिजे तशी मच्छी मिळाली नाही. तरी पण मित्रांनो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आणखी पुढे जाऊन तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ नक्कीच आपण देऊ, दाखवू आपण. ठीक आहे, हे बघा.